नमस्कार मैत्रिणींनो, Mi kusum basic stitchingमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर चला तर मला या साडीमधलं खूप सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन दाखवते. तर इथं मी अस्तरची घडी घातली आहे आणि घडी घेतली आहे मी दहाची, पाठीमागचा भाग आहे, दहाची घडी घेतली, उंची घेणार आहे मी साडे चौदा आणि हा चौरस इथं मी पाठीमागचा कट करून घेणार आहे. हा झाला पाठीमागचा भाग. आता बंद बाजूकडून मी अडीचवरती निशाणी केली आणि तीनवरती शोल्डरची केली आणि इथं गळा मुंडा घेतला मी सहाचा, गळा घेणार इथं दहाचा आणि चौरस करून घेतला. मुंड्याला आकार दिला एक इंचावरती आणि गळ्याला असा आकार देऊन घेतला. गळ्याला इथं मी आकार देऊन घेतला आणि नंतर साईडने एक इंचावरती पुन्हा आकार देऊन घेतला एक इंचावरती आणि त्यामध्ये आतील बाजूने मी एक पाकळी तयार केली आणि इथं मुंडा मी कट करून घेणार आहे. त्यानंतर मी जे आतील भाग आहे ना गळ्याला आकार दिलेला तो मी इथं कट करून घेणार आहे आणि साईडला जो भा आकार दिला तो तसाच ठेवणार आहे आणि ही पाकळी इथं कट करून घेणार आहे. आता इथं कॅनव्हास घेतले मी आणि डबलचं घेतलं आणि त्यावरती पाठीमागचा भाग ठेवला आणि जो गळ्याला आकार आहे ना म्हणजे कटिंग केलेला त्याला असा आकार मी आखून घेतला आणि साईडने एक इंचावरती पुन्हा इथं आकार आखून घेतला. आता हा आकार मी कट करून घेणार आहे. इथं हा गळ्याचा आकार कट करून घेतला. त्यानंतर बाहेरून एक इंचावरती दिलेला आकार सुद्धा इथं कट करून घेतला. <clears throat> अस्तरचं कटिंग नाही करायचं फक्त. आणि त्यानंतर मी इथं ही पाकळी आखून घेतली आणि कॅनव्हासवरती कट करून घेते. कॅनव्हाससुद्धा डबलचं ठेवायचं. आता ब्लाऊज पीस घेतला इथं मी आणि ब्लाऊज पीस डबलचा ठेवला आणि खालच्या बाजूने काठाच्या बाजूने ठेवलं आणि गळ्याचा आकार इथं कट करून घेणार आहे. इथं मुंडा कट केला आणि इथं गळा मी आता कट करून घेणार आहे. बंद बाजूकडून ठेवलं म्हणजे हा पाठीमागचा भाग तयार झाला. आता इथं तुम्ही बघू शकता पाकळीसुद्धा मी इथं कट करून घेते. आणि मी साडीचा थोडासा कपडा कट करून घेतला म्हणजे डबलचं ठेवून इथं मी कट करून घेतला.
आता हा जो कॅनव्हासचा आकार आहे त्यावरती ठेवून घेतला आणि परफेक्ट म्हणजे आहे तसंच कटिंग करून घेणार आहे. साईडला थोडासा कपडा सोडला आहे आणि गळ्याच्या बाजूने एकदम खेटून कटिंग करायची. तर इथं मी हा आकार कट करून घेतला साडीच्या कापडावरती आणि आता पाठीमागचा भाग अस्तर ठेवून गळ्याच्या साईडनी शिलाई करून घेते. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे कटोरी, प्रिन्स कट, फोर टक्स डिझाईनचे सगळे पॅटर्न आहे माझ्याकडं, तुम्हाला जर घ्यायचे असेल तर तुम्ही नक्कीच घ्या. कॉन्टॅक्ट करा अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस. तर मी आता इथं ग गळ्याला टिप मारून घेतली आणि आता हा जो साडीचा कपडा कटिंग केला आहे म्हणजे त्यावरती कॅनव्हास ठेवलं आणि शिलाई करून घेणार आहे. अशी गळ्याच्या बाजूने शिलाई करून घेणार आहे. तर परफेक्ट असं मी गळ्याच्या बाजूने शिलाई करून घेतली, तुम्ही बघू शकता. आणि साईडने जो कपडा मी थोडा थोडा ठेवला आहे ना त्याला मी कैचीने असं कट करून घेते. तुम्ही बघू शकता कैचीने कट करून घेते आणि त्याला असं दुमडून घेते साईडने, म्हणजे धागे वगैरे निघत नाही. त्यासाठी आपण असं दुमडून घ्यायचं. आणि मैत्रिणींना तुम्हाला जर माझी पेपर कटिंग घ्यायची असेल ना तर खूप छान बसतात. फक्त आपण कपडा ठेवायचा, कटिंग करायचं आणि श शिवायचं. तर मापानुसार मी बरोबर कटिंग देते. तुम्हाला घ्यायची असेल तर अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस ह्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तर मी साईडला ही शिलाई करून घेतली. आता ह्या ज्या पाकळ्या आहे ना त्या मी अशा एकावर एक ठेवून घेतलं, खाली साडीचा कपडा आणि त्यावरती अस्तर असं ठेवून घेतलं आणि त्यावरती पाकळी ठेवली. आता साईडने मी असं हे करून असं वरच्या साईडने काढून घेतलं आणि त्याला शिलाई करून घेतली. दुसऱ्या साईडला पण तशीच आपण टिप मारून घ्यायची आणि शिलाई करून घ्यायची. वरच्या साईडने दाबटीप देऊन घ्यायची. तर दोन्ही पण पाकळ्या अशा सारख्या आल्या पाहिजे. आता मी त्यावरती एक लेस लावून घेते. इथं पण मी लेस लावून घेते पाकळीवरती.
आता हे हा जो मी पाठीमागचा भाग गळ्याच्या बाजूने टिप मारली ना तर तो उलट्या बाजूने ठेवायचं आणि हे जे मी कॅनव्हासवरती टिप मारली ना ते पण उलट्या बाजूने ठेवायचं आणि शिलाई करून घ्यायची. म्हणजे आपण वरच्या साईडनं काढायला आपल्याला सोपं जातं. तर तुम्ही बघू शकता मी उलट्या साईडने इथं टिप मारून घेतली गळ्याच्या बाजूने. म्हणजे आता आपल्याला उलट्या बाजूने बरोबर क काढता येईल. तर थोडं थोडं कैचीने असं कट करून घ्यायचं, म्हणजे दापटीप द्यायला सोपं जातं आणि गळा पण एकदम व्यवस्थित येतो. तर असं वरच्या बाजूने काढून घेतलं, तुम्ही बघू शकता असं वरच्या साईडने काढून घेतलं आणि त्यावरती आता दापटीप देऊन घेते. आणि त्यावरती मी अशी दापटीप देऊन घेते. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी पेपर कटिंग घ्यायची असेल तर नक्कीच या, कॉन्टॅक्ट करा अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस. आणि भरपूर जणींनी घेतले आत्तापर्यंत आणि भरपूर जणी घेतात पण आत्तापर्यंत. तर तुम्हाला जर घ्यायची असेल तर नक्कीच घ्या, कॉन्टॅक्ट करा अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस या नंबरला. तर मी आता बाहेरच्या साईडने सुद्धा इथं दापटीप देऊन घेते, तुम्ही बघू शकता बाहेरच्या साईडने सुद्धा मी दापटीप देऊन घेते. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं मी इथं हा पॅच जोडलाय आणि एकदम परफेक्ट अशी शिलाई करून घेतली. तर हे जे पाकळ्या आहे ना ते मी असे आतमध्ये घालून त्यावरती टिप मारून घेणार आहे. मध्यवर्ती ठेवून असं एक साईडला टिप मारून घेतली. आता दुसऱ्या पॅचला पण आपण असंच ठेवून घ्यायचं आणि टिप मारून घ्यायची. आणि हा जो काठाचा तुकडा थोडासा उरलेला आहे तो मी असा त्याला वरच्या बाजूने टिप मारून घेते. इथं पण मी टिप मारून म्हणजे असे चुना चुना करून टिप मारून घेतली. असे दोन चार चुन्या केल्या आणि त्यावरती असे टिपा मारून घेतल्या. आणि आता असं मध्यभागी ठेवून असं मध्यभागी ठेवून त्यावरती मी टिप मारून घेणार आहे.
तर तुम्ही बघू शकता मी अशी थोडे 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 चुने मारून हा पॅच तयार केला आणि आतील बाजूने घालून वरच्या साईडने टिप मारून घेतली. आणि आता गळ्याच्या बाजूने आपण लेस लावून घेऊ. तर अशी गळ्याच्या बाजूने मी एक लेस लावून घेते, वरच्या साईडने दाबटीप देऊन अशी परफेक्ट अशी लेस लावून घेतली. आणि आता बाहेरच्या साईडने सुद्धा आपण एक लेस लावून घेऊ. तर इथं मी बाहेरच्या साईडने परफेक्ट अशी लेस लावून घेतली, तुम्ही बघू शकता. आणि आता गळ्याची लेस लावून झालेली आहे आणि आपण इथं पाठीमागच्या बाजूला एक टक्स मारून घेऊ आणि त्या साईडला सुद्धा एक इंचाचा म्हणजे एक इंचाचा टक्स मारून घेऊ. आता इथं मी साडीचा कपडा घेणार आहे आणि डब्बलचं इथं गोट मारून घेणार आहे. तर वरच्या साईडने ठेवायचं आणि इथं असा गोट मारून घेऊ. वरच्या साईडने ठेवून आतील बाजूने दुमडून घेऊ. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी पेपर कटिंग घ्यायची असेल तर अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस ह्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. भरपूर बायकांनी घेतले आत्तापर्यंत आणि छान बसतात. ज्यांना घे ज्यांनी ज्यांनी घेतले त्यांचे ब्लाऊज पण खूप सुंदर बसतात. तर मैत्रिणींनो, भेटू पुढच्या व्हिडिओला.